आमच्या दिल्ली दौऱ्यावर सातत्याने मगाशी म्हटल्याप्रमाणे टीका होते, सभागृहात नाही बाहेर होते. आणि हे सगळं जे आहे आम्ही जे जातो त्या जनतेच्या भलाचे प्रकल्प प्र-, जे प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्यासाठी जातो, केंद्राकडून निधी मिळवण्यासाठी जातो. आपल्याला जयंतराव मी सांगतो की नगर विकास विभाग असेल, इरिगेशन असेल, इतर विभाग असतील, याचे प्रस्ताव मी पाठवतो, एकही रुपया कट न करता सगळा प्रस्ताव मंजूर होतो. यासाठी आम्ही जातो केंद्राकडे, दिल्लीकडे. आणि खाजगी कामं घेऊन आम्ही दिल्लीला कधी जात नाही. का हो दादा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अजित दादा आणि अशोकराव चव्हाण इकडे आहेत. तुम्हाला बाहेर बसून बंद दाराआड चर्चा आम्ही करत नाही.
त्याला माहिती, हे पण बाहेरच होते.
जे करतो ते खोल. अरे बाबा कसं आहे आता ते जाऊ दे, ते गुप्त बाब आहे.
अंदर की बात है, अंदर की बात है.
काय चर्चा आली ते मला माहित.
आणि ती आता इथे सांगणं बरोबर नाही ना, सांगायचं नको, नंतर कधीतरी सांगू. सगळं एकदम सांगितलं तर प्रॉब्लेम सगळं आहे. पोतडीतून एक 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 बाहेर काढू. भरपूर आहे, भरपूर आमच्याकडे आहे, पण एक संयम आहे. पण संयम कसा आहे, थोडा एक सहनशीलतेचा पण एक मर्यादा असते प्रत्येकाला. सहनशीलतेच्या पलीकडे गेल्यानंतर सगळंच मग. अध्यक्ष महोदय, पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना पूर्वी अनेक अडचणी यायच्या.